नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं Sonalis creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे वटपौर्णिमेसाठी जेवढ्या सगळ्या ऑर्डर्स होत्या त्या आता कंप्लीट करून झालेल्या आहेत. त्याच ब्लाऊज डिझाईन मी काय शिवलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे बघा, सगळ्यात अगोदर हा ग्रे कलरचा ब्लाऊज आहे, कॉटनची साडी आहे. तर याला आपण बोटनेक दिलेला आहे आणि असे छोटे छोटे दोन कट दिलेले आहेत आणि पुढच्या साईडला पण बोटनेकच आहे, म्हणजे जास्त डीप नेक नाही आहे. आणि पुढे आपण याला प्रिन्सेस कट दिलेला आहे आणि गोल्डन कलरची पायपिंग दिलेली आहे, कारण साडीची जी बॉर्डर आहे ती गोल्डन आहे. त्याच्यानंतर इथे बघा, हाताला पण अशी खूप सुंदर अशी आपण इथं डिझाईन दिलेली आहे. इथे बघा, अशा प्रकारे सुंदर असा बो केलेला आहे आणि हाताला पण अशी डिझाईन केलेली आहे. ओव्हरऑल लुक जो आहे तो ब्लाऊजचा अशा प्रकारे आलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि फिनिशिंग पण खूप छान अशी आलेली आहे या ब्लाऊजची. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, इथे बघा, हा सिंपल शिवलेला आहे, पाठीमागे मटका गळा दिलेला आहे, पुढे प्रिन्स कट आहे हा पण. आणि हा ब्लाऊज आहे तो चौतीस साईजचा आहे. इथे बघू शकता, एकदम परफेक्ट असा हा आपला ब्लाऊज आलेला आहे, एकदम परफेक्ट फिनिशिंग. आणि हाताला जे आहेत ते आपण प्लेट्स टाकून पफ स्लीव्ह दिलेले आहेत, सरळ प्लेट्स टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे बघा अशा प्रकारे, इथे बघा अशा प्रकारे हा पूर्ण ब्लाऊज इथं बनवून रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, याची पण साडी ग्रीनच आहे आणि याला पण पाठीमाग आपण मटका गळा दिलेला आहे, सिंपल शिवलेला आहे, छोटे आहेत हा इथे हात आहे त्याचे. आणि हे दोन ब्लाऊज एकसारखेच आहेत, याच्या साड्या पण सेमच आहेत, कॉन्ट्रास्टमध्ये येलो आणि रेड. तर हा जो ब्लाऊज आहे तो पाठीमागे पूर्ण पॅक शिवलेला आहे, पुढे आणि मागे दोन्ही पण बोटनेक आहे. ब्लाऊजला अजून हुक लावायचे बाकी राहिलेले आहेत आणि थ्री फोर स्लीव्ह दिलेले आहेत. आणि हा जो ब्लाऊज आहे तो आपण टू टक्समध्ये शिवलेला आहे. तर बघू शकता इथे एक टक्स आणि इथून साईडला एक टक्स, अशा प्रकारे फक्त दोनच टक्स देऊन हा ब्लाऊज आपण इथं तयार केलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो ब्लाऊज आहे हा पण सिंपलच आहे, पाठीमागे गोल गळा दिलेला आहे आणि हा डबल कटोरीमध्ये शिवलेला आहे, पण हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे, बेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे हा ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि थ्री फोर स्लीव्ज याला दिलेले आहेत. अशा प्रकारे हे सगळे ब्लाऊज जे आहेत आपले इथं बनवून तयार झालेले आहेत. आणि याच्या साड्या पण मी दाखवते तुम्हाला, बंद कर. ते इथे बघा, या ब्लाऊजची ही साडी आहे, येलो कलरची साडी आणि रेड ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, कारण याला बॉर्डर जी आहे ती खालच्या साईडला अशी रेडमध्ये दिलेली आहे.
त्याच्यानंतर जो आपण येलो कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे त्याची साडी ही आहे. त्याची बघा हा रेड ब्लाऊज दिलेला आहे आणि त्याचा ब्लाऊज जो आहे तो असा येलो आहे कॉन्ट्रास्टमध्ये, कारण याची बॉर्डर जी आहे ती अशा प्रकारे येलो दिलेली आहे. साड्यांना फॉल लावून झालेत, अजून हात शिलाई करायची बाकी राहिली. हे दोन ब्लाऊज झाले. त्याच्यानंतर जो रेड ब्लाऊज शिवला होता तिथे बघा या साडीचा हा ब्लाऊज आहे ज्याचा आपण पफ स्लीव शिवलेले आहेत आणि या साडीचा हा ब्लाऊज आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि या ब्लाऊज डिझाईन कशा वाटले तेही कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.